Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं खुलताबाद तालुक्यातील घोडेगावात सहर्ष स्वागत करतो. आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मध्ये आता सध्याला आहोत. एका सुंदर अशा टोमॅटोच्या प्लॉटवरती आहोत. आता या टोमॅटो प्लॉटचा जर विचार केला तर नेमकं आपल्या ह्या शेतकरी दादांनी त्यासाठी काय काय केले आणि नेमकी प्लॉटची परिस्थिती कशी होती हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा, तुमचं नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. योगेश अंबादास जाधव, राहणार घोडेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ह्या प्लॉटचा आपण विचार करतोय, बरोबर? ह्या प्लॉटची अवस्था पूर्वी कशी होती?
पूर्वीची अवस्था अशी होती, ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस पूर्ण म्हणजे त्याच्यात पाणी होतं अक्षरशः, तर ते उपटून टाकायची वेळ आली ती.
अच्छा,
पण त्यानंतर एस व्ही ॲग्रोचं मी शुगर बन सोडलं. शुगर बन सोडल्याच्या नंतर मग किटॉन आणि फ्लोरा याची फवारणी केली, त्यांना पंजा सेटिंग केली आणि तिथून पुढं मी एस व्हीचे भरपूर प्रोडक्ट वापरले. त्यामुळं आमचा प्लॉट आज चांगल्या स्थितीत आहे.
मला
आणि मला असं वाटतं का मागील जो खर्च केला तो पूर्ण ते झाला. जेव्हापासून मी एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली तेव्हापासून मला टोमॅटोचं म्हणजे एकदम भारी रिझल्ट येत गेले समजा.
गंमत बा शेतकऱ्यांना, एस व्ही ॲग्रोची जी नॅनो टेक्नॉलॉजी आहे त्या नॅनो टेक्नॉलॉजीचा आविष्कार, त्यातले काही प्रॉडक्ट्स त्यांनी वापरलेले. जसं की त्यांनी सांगितलं मला शुगर बनचा वापर केला गेला होता. शुगर बन हे आमच्या टेक्नॉलॉ टेक्नॉलॉजीमधील एक चमत्कारिक प्रोडक्ट आपण त्याला म्हणूयात. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे हार्मोन्स असतील, एन्झाईम्स असतील किंवा सीवीडचा वापर पण त्याच्यामध्ये केले गेलेला आहे. ते सोडल्यानंतर जसं की यांनी सांगितलं होतं की सोडण्यापूर्वी माझ्या प्लॉटची अशी अवस्था होती की प्लॉट हा उपटून टाकण्याची वेळ मला आलेली होती, पण शुगर बन सोडल्यानंतर शेंडा पण आपला चांगल्या पद्धतीने चालू झाला आणि त्या ग्रोथ पण चांगली झाली.
चांगला झाला, चांगल्या पद्धतीने ग्रोथ पण चांगलं झालं आहे शुगर बन. हो
म्हणजे फुटवा जो असेल, पंजा सेटिंग जे असेल, त्याच्यानंतर शेंडा चालणं जे आपण ज्याला म्हणतो तो स्टॉप झाला, शेंडा चालणं ते पण अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहे.
हो हो
त्याच सोबत सोबत जर विचार केला तर त्यांनी फवारणीमध्ये किटोन, मिस्टर मायक्रो आणि फ्लोराचे स्प्रे घेतले होते. त्यांनी काय फायदा झाला आपल्याला?
किटॉन आणि फ्लोराने माझे पंजा सेटिंग झाली आणि हा चांगली एकदम भारी आहे.
पंजा सेटिंग चांगल्या पद्धतीने झाली.
आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी साईज बिल्डर सोडलं, आणखी साईज पण वाढत गेली फळांची.
त्याच्यानंतर साईज बिल्डरचा वापर यांनी केला होता, तर साईज वाढण्यासाठी त्याचा फायदा त्यांना निश्चितच झालेला आपल्याला दिसून येतोय. तर एकंदरीत आपल्याला आता महाराष्ट्रातला टोमॅटो उत्पादक शेतकरी पाहतोय, काय सांगताल आमच्या शेतकऱ्याला?
मला तर असं वाटतं का एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट सगळ्यांनी वापरले पाहिजे आणि ते पण कमी खर्चात जास्त उत्पन्न होऊ राहिलं.
म्हणजेच काय सांगता येईल, आपले जाधव कृषी सेवा केंद्राचे संचालकही आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी थोडीशी या तंत्रज्ञानासंदर्भामध्ये चर्चा करू. काय वाटतं एकंदरीत तुम्ही ह्या
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अम, मी ज्यावेळेस शॉप ओपन केलं होतं याच्या अगोदर मी बरेचसे प्रॉडक्ट ठेवले होते दुस अदर कंपन्यांचे, पण त्याचे रिझल्ट मला वाटले नाही. मी ज्या वेळेस एस व्हीचे प्रॉडक्ट माझ्या शॉपमध्ये ठेवायला चालू केले तर त्याच्यानंतर मी शेतकऱ्याला सजेस्ट केले. शेतकऱ्याला सजेस्ट केल्याच्यानंतर त्याचे रिझल्ट यायला लागले. शेतकरी पहिले जे मी प्रॉडक्ट देत होतो त्याच्यावर अ, हजार बाराशे कॅरेट का एकरी काढत होते. पण मी ज्या वेळेस एस व्ही टेक्नॉलॉजीचे प्रॉडक्ट देणं सुरू केले तर शेतकऱ्यांचा मी रिस्पॉन्स घेतला तर अडीच ते तीन हजार प्रति एकरी कॅरेटचं उत्पादन निघू लागलं टोमॅटो.
म्हणजे जी एस व्ही ॲग्रोची जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीबद्दल समाधानी आहात?
समाधानी आहे.
हो.
सगळ्यांनी वापरणं गरजेचं आहे निश्चितच.
गरजेचं आहे. हो.
तर शेतकरी मित्रांनो, परत तुम्हाला मी एकदा आवाहन करेल की एस व्ही ॲग्रोची जी इको नॅनो टेक्नॉलॉजी आहे त्या इको नॅनो टेक्नॉलॉजीचा निश्चितच तुम्ही वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये त्याची भरघोस वाढ करून घ्यावी. धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.